आर्वी तालुक्यातील छोट्या तीनशे पन्नास ते चारशे लोकसंख्या असलेल्या पाचेगाव गावात प्रथमच तरुण पिढीनं शिवराय जन्मोत्सव समिती स्थापन करून नाविन्यपूर्ण संकल्पनेतून शिवजयंती साजरी केली. या निमित्ताने महापुरुषांचे विचार घरोघरी पोहोचावेत या उद्देशाने दिनांक तेवीस फरवरी रोजी संध्याकाळी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त गोसावी मंदिर येथे शिवशाही ते लोकशाही या विषयावर शिवव्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्रफुल्ल दादा क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड वर्धा यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्षपद नितीन दिघडे, सरपंच नांदोरा काळे, गट ग्रामपंचायत यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप सातपुडके, उपसरपंच प्रशांत ढवळे, सचिव मराठा सेवा संघ आर्वी, रवींद्र ठाकरे, मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचेगाव, तसेच आर्वी पोलीस हवालदार श्याम गावणेर आणि राकेश शिवणकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी व्यासपीठावर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विकी हरणखेडे व कुमारी कीर्ती हरणखेडे यांनी केले, तर सागर रहांगडाले यांनी आभार प्रदर्शन केले. शिवराय जन्मोत्सव समिती अध्यक्ष व सदस्यांमध्ये दर्शन हरणखेडे, मयूर रहांगडाले, सागर रहांगडाले, यश हरणखेडे, आर्यन रहांगडाले, अभिलेश रहांगडाले, लखन दाभणे, तेजस उईके, संचिता धसकट, सायली धसकट, गुंजन यावले यांचा समावेश होता. या व्याख्यानासाठी पाचेगाव आणि आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवव्याख्यानाचा लाभ घेतलाय. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाभण्यासोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.